नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पुरुषोत्तम रेणुसे सर साप्ताहिक विशेषमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपण जानेवारीचे जानेवारी जो महिना आहे या जानेवारी महिन्याचे दोन भाग पाहिलेले आहेत. आपण या तिसऱ्या भागामध्ये विशेष साप्ताहिक घडामोडी याविषयी माहिती पाहणार आहे. पहिलं बघा, नुकताच त्र्याऐंशीवा गोल्डन ग्लोब पुरस्कार दोन हजार सव्वीस नुकताच पार पडला आणि हा सिने सिने विश्वातील प्रतिष्ठित पुरस्कार आहे. सिनेसृष्टीतील प्रतिष्ठित पुरस्कार आहे. अकरा जानेवारी दोन हजार सोळा रोजी या पुरस्काराचं कॅलिफोर्निया या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे, वितरण करण्यात आलेलं आहे. कॅलिफोर्नियातील बेव्हरली कॅलिफोर्नियातील बेव्हरली हिल्स या ठिकाणी याचं काय करण्यात आलं होतं, आयोजन करण्यात आलं होतं. निकी ग्लेझरने याच्यामध्ये निकी ग्लेझरने सलग दुसऱ्यांदा या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. अकरा जानेवारीला जो कार्यक्रम झाला त्या गोल्डन ग्लोब पुरस्काराचा, जो किती होता रे, त्र्याऐंशी होता. किती होता, त्र्याऐंशी पुरस्कार. याच्यामध्ये सलग दुसऱ्यांदा निकी ग्लेजने कार्यक्रमाचं सूत्रसंचालनाची जबाबदारी आहे ही जबाबदारी सांभाळलेली आहे. याच्यामध्ये महत्वाच्या चित्रपटातील सहाय्यक भूमिकेतील सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून टेयाना टेलर यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. चित्रपटाचं नाव आहे वन बॅटल आफ्टर अनदर. त्यानंतर चित्रपटातील सहाय्यक भूमिकेतील सर्वोत्कृष्ट अभिनेता स्टेलन स्कार्सगार्ड यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. सेंटिमेंटल व्हॅल्यू या चित्रपटाचं नाव आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट दिग्दर्शक पॉल थॉमस अँडरसन, चित्रपटाचं नाव आहे वन बॅटल आफ्टर अनदर. सर्वोत्कृष्ट पटकथा चित्रपट पॉल थॉमस अँडरसन यांना देण्यात आलेला आहे. चित्रपटाचं नाव वन बॅटल आफ्टर अनदर. सर्वोत्कृष्ट पार्श्वसंगीत चित्रपट लुडविग गोरान्सन, सिनर्स या चित्रपटासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट मूळगीत चित्रपट गोल्डन आणि के पॉप डेमन हंटर्स यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट दूरदर्शन मालिका ड्रामामध्ये the pit ही मालिका आहे आणि सर्वोत्कृष्ट दूरदर्शन मालिका संगीत किंवा विनोदीमध्ये the studio ही मालिका आहे. याच्यामध्ये महत्वाचं सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि दिग्दर्शक याची नावं आणि चित्रपटाचं नाव विचारलं जाऊ शकतं. अजून महत्वाचं, हा कितवा गोल्डन ग्लोब पुरस्कार आहे याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हा त्र्याऐंशीवा कितवा आहे, त्र्याऐंशीवा गोल्डन ग्लोब पुरस्कार आहे. पंचवीसचा जे चित्रपट आहे ते दोन हजार सव्वीस ला याचं काय केलं जातं रे, वितरण केलं जातं. आणि लक्षात ठेवा, याच्यामध्ये त्र्याऐंशीवा गोल्डन ग्लोब पुरस्कार आहे. याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक याचा विचार जाऊ शकतो की यांच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. निकी ग्लेझरने काय केलेलं आहे, सलग दुसऱ्यांदा या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलेलं आहे, हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. पुढचं महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं बघा, याच्यावर हमखास आपण पाहिलं मागील एक्झामला परिषदेवर प्रश्न विचारण्यात आला होता. मग दोन हजार सव्वीसचं जे ब्रिक्सचं जे पद आहे हे भारताकडे आलेलं आहे. हे अध्यक्षपद कोणाकडे आलंय, भारताकडे आलेलं आहे, लक्षात ठेवा. याच्यावर हमखास प्रश्न विचारला जाणार. ब्रिक्सचा अध्यक्षपद दोन हजार सव्वीस मध्ये भारताकडे आहे, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. आता सगळ्यात महत्वाचं हे जे शिखर संमेलन आहे, हे शिखर संमेलन कितवं आहे, अठरावं आहे. हे ब्रिक्सचं कितवं आहे, अठरावं आहे. आणि हे कुठं होणार आहे, भारतात होणार आहे. सतरावं ब्रिक्सचं जे संमेलन आहे हे सतरावं ब्रिक्सचं संमेलन दक्षिण आफ्रिकेमध्ये, सॉरी ब्राझीलमध्ये झालं होतं. कुठं झालं होतं, ब्राझीलमध्ये काय झालं होतं, सतरावं ब्रिक्सचं शिखर संमेलन. आपण पाहिलं की अगोदर ब्रिक होतं, नंतर त्याच्यामध्ये साऊथ आफ्रिका हा देशाचा समावेश झाला आणि त्याच्यानंतर मग ब्रिक्स हे नाव देण्यात आलेलं आहे. याची आपण पार्श्वभूमी पाहिलेली आहे. याच्यामध्ये सतरावं जे शिखर संमेलन आहे ते ब्राझील या देशात झालेलं आहे आणि अठरावं ब्रिक्सचं संमेलन कुठे होणार आहे, भारतामध्ये होणार आहे. बघा या ब्रिक्सची स्थापना जी आहे त्या ब्रिक्सची स्थापना बघा अगोदर याच्यामध्ये दक्षिण आफ्रिका नव्हता. दक्षिण आफ्रिका दोन हजार अकरा मध्ये काय झालेलं आहे, सामील झालेला आहे. दक्षिण आफ्रिका देश दोन हजार अकरा मध्ये या संघटनेमध्ये सामील झालेला आहे. ब्रिक्सची जी स्थापना आहे ती दोन हजार सहा मध्ये करण्यात आली होती आणि नंतर हा जो यश इथं दिसतोय आपल्याला दोन हजार अकरा मध्ये दक्षिण आफ्रिका देश काय झाला, सामील झाला. सध्याचा जर विचार केला तर आपण अकरा देश कोणते ते सुद्धा पाहिलेले आहेत, बरोबर ना, अकरा देश. परत आपण याच्यामध्ये पाहू, पण हे सध्याचे सदस्य किती आहेत, अकरा देश आहेत आणि पूर्ण ब्रिक्स जे आहे हे जे पाच देश आहेत आणि सध्या त्याच्यानंतर सहा सामील झालेले आहेत. याच्यामध्ये जगाच्या पंचेचाळीस टक्के प्लस जीडीपी पन्नास टक्के आणि अधिक लोकसंख्या इतके यामध्ये काय आहेत समाविष्ट आहे. मग अगोदरचे देश कोणते होते, ब्राझील, रशिया, भारत आणि चीन होते. त्यामुळे काय संबोधलं जायचं, ब्रिक संबोधलं जायचं. दोन हजार अकरा मध्ये साऊथ आफ्रिकेचा, दक्षिण आफ्रिकेचा समावेश झाला आणि त्याच्यानंतर ही काय झाली संघटना ब्रिक्स नावाने ओळखली गेली. त्याच्यामध्ये नवीन दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस आणि पंचवीस दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये सामील जे झालेले देश आहेत याच्यामध्ये इजिप्त आहे, लक्षात ठेवा हे महत्वाचं आहे. इजिप्त आहे, इथिओपिया आहे, इराण आहे, सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिराती आणि इंडोनेशिया. दोन हजार चोवीस ला इतर देश आणि पंचवीस ला इंडोनेशिया सामील झालाय. मागच्या लेक्चरमध्ये आपण सविस्तर याची माहिती काय केलेली आहे, पाहिलेली आहे. आता महत्वाचं मग अठरावी ब्रिक्स शिखर संमेलन भारतामध्ये होणार आहे. सतरावं कुठं झालंय? ब्राझीलमध्ये झालेलं आहे. दोन हजार अकरा मध्ये दक्षिण आफ्रिकेचा काय करण्यात आलेला आहे, समावेश करण्यात आलेला आहे. आणि सध्याची जी सदस्य संख्या आहे ही सदस्य संख्या अकरा इतकी आहे. त्याच्यावर प्रश्न हमखास विचारला जाऊ शकतो, तर तर ते विद्यार्थ्यांनी काय ठेवा, लक्षात ठेवा, व्ही I am P करून ठेवा. येणाऱ्या एक्झाम मध्ये किंवा येणाऱ्या परीक्षामध्ये याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढे बघा, स्पेनचा सुपर कप जो म्हटला जातो हा दोन हजार पंचवीस चा सुपर कप, त्याला दुसरं नाव काय आहे, सुपर कोपा दे एस्पाना, म्हणजेच काय स्पेनचा सुपर कप. हा एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये दोन संघांमध्ये सुरू करण्यात आला होता. याची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये झाली होती. आणि सध्याची स्पर्धा झाली दोन हजार पंचवीस ची, त्याचं ठिकाण होतं सौदी अरेबिया. सौदी अरेबियातील कुठं झाले? जेद्दा, जेद्दाह, जेद्दाह या शहरामध्ये झालेले आहे. आणि विजेता संघ कोणता आहे? बार्सिलोना आहे. रियाल माद्रिद या संघाला हरवून त्यांनी हे बार्सिलोना बार्सिलोनाने हे काय केलेलं आहे, विजेतेपद मिळवलेलं आहे. विजेता बार्सिलोना आहे, उपविजेता रियाल माद्रिद. आता बार्सिलोना मागच्या वर्षी सुद्धा ही स्पर्धा जिंकलेली होती, म्हणजे सलग दुसऱ्यांदा आणि एकूण जर सोळाव्यांदा ही बार्सिलोनाने काय केली, बार्सिलोनाने ही स्पर्धा जिंकलेली आहे. रियाल माद्रिद जो उपविजेता आहे, या रियाल माद्रिदने आतापर्यंत तेरा तेरा वेळा ही स्पर्धा काय केलेली आहे, जिंकलेली आहे. आणि मग तेरा विजेत्यापदांसह दुसऱ्या क्रमांकावर ते आहे. म्हणजे यांनी तेरा जिंकलेले आहे, बार्सिलोना किती जिंकलेले आहे, सोळा सोळा वेळा ही स्पर्धा जिंकलेली आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं लिओनेल मेस्सी, लिओनेल मेस्सी हा स्पर्धेचा सर्वकालीन सर्वाधिक गोल करणारा खेळाडू ठरलेला आहे. सर्वाधिक काय केलेला आहे, गोल केलेला आहे. आणि आठ विजेत्या पदांसह सर्वाधिक यशस्वी काय आहे, म्हणजे तो असताना आठ वेळा ही स्पर्धा त्यांनी काय केलेली आहे, जिंकलेली आहे. आठ विजेता पदांसह सर्वात यशस्वी खेळाडू लिओनेल मेस्सी ठरलेला आहे. बरोबर, महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. विजेता बार्सिलोना आहे, ठिकाण सौदी अरेबिया जेद्दाह, आणि उपविजेता कोण आहे, रियाल माद्रिद. यांनी सोळा वेळा जिंकलेली आहे. यांनी किती वेळा जिंकलेली आहे ही स्पर्धा, तेरा वेळा जिंकलेली आहे.
पुढं बघा, नुकतंच भारताची पहिला मिस युनिव्हर्सल शेरी सिंग ठरलेला आहे आणि पहिल्यांदाच भारतातील अशी व्यक्ती आहे की ही स्पर्धा त्यांनी काय केलेली आहे, जिंकलेली आहे. ही स्पर्धा जी आहे मिसेस युनिव्हर्स, बघा मिसेस युनिव्हर्स ही स्पर्धा ओकाडा मनिला फिलिपिन्स. आता मागच्या एक्झाम मध्ये तुम्ही पाहिलं ठिकाण विचारण्यात आलं होतं, ठिकाण विचारण्यात आलं होतं किंवा कोणत्या देशाच्या विजेते आहेत याच्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात येतात. तर मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस जे आहे ते ओकाडा मनिला आणि देश आहे फिलिपिन्स या ठिकाणी भरवण्यात आली होती. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ही अंतिम स्पर्धा झाली आणि ही जी आवृत्ती होती ती किती होती, अठ्ठेचाळीसवी आवृत्ती होती. किती आवृत्ती होती, अठ्ठेचाळीसवी आवृत्ती होती. म्हणजे ज्या विवाहित महिला आहेत या विवाहित महिलांसाठी ही स्पर्धा असते, लक्षात ठेवा. याच्यामध्ये एकशे वीस विवाहित महिलांनी काय घेतला होता, सहभाग घेतला होता. किती महिलांनी, एकशे वीस विवाहित महिलांनी सहभाग घेतला होता. आणि याच्यात सगळ्यात महत्वाचं, पहिल्यांदाच ही स्पर्धा शेरी सिंग भारताच्या ज्या आहेत शेरी सिंग यांनी ही स्पर्धा जिंकलेली आहे आणि भारत देशाला पहिल्यांदाच या स्पर्धेचं विजेतेपद मिळालेलं आहे. उपविजेता हे आहेत सेंट पीटर्सबर्ग या उपविजेता ठरलेल्या आहेत. आता ह्या मूळच्या उत्तर प्रदेशच्या आहेत आणि सध्या त्या दिल्लीमध्ये राहतात. मूळच्या कुठल्या आहेत, उत्तर प्रदेशच्या आहेत आणि सध्या नवी दिल्लीतील नोएडा या ठिकाणी ते वास्तव्यास आहेत. आता या स्पर्धेचं स्वरूप काय आहे, ही विवाहित महिलांसाठी सर्वात जुनी आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे, सर्वात जुनी आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे. याच्यामध्ये सौंदर्य, बुद्धिमत्ता आणि सामाजिक योगदान या आधारित प्रश्न विचारले जातात किंवा योगदान पाहिलं जातं. आता याच्यामध्ये बघा, त्यांनी ज्या शेरी सिंग आहे या शेरी सिंगनी महिला सक्षमीकरण आणि मानसिक आरोग्याबद्दल प्रभावीपणे आवाज उठवला होता. आणि मग याच्यामध्ये फरक जर आपण पाहिला मिसेस युनिव्हर्स आणि मिस युनिव्हर्स, मिसेस युनिव्हर्स कोणासाठी असते की ज्यांचं विवाह काय झालेला आहे, हा त्याच्यामध्ये फरक आहे. आणि मिस युनिव्हर्स जे आहे या दोन वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, लक्षात ठेवा. याच्यामध्ये मिस युनिव्हर्स लग्न झालेलं नसतं आणि या ठिकाणी मिसेस युनिव्हर्स म्हटलं तर या ठिकाणी विवाह झालेला असतो. हा या दोन्ही महत्वाच्या स्पर्धा आहेत लक्षामध्ये. मग हा त्याच्यामध्ये काय आहे, फरक आहे. या वर्षी दोन हजार पंचवीसच्या विजेत्या कोण आहेत, शेरी सिंग आहेत आणि त्या कुठल्या आहेत, भारताच्या आहेत, नोएडा या ठिकाणी त्या राहतात. पुढं हेनले पासपोर्ट इंडेक्स जो आहे दोन हजार सव्वीस, म्हणजे याच्यामध्ये जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्ट कोणत्या देशाचा आहे हे या हेनले पासपोर्ट इंडेक्स यांनी डिक्लेअर केलेला आहे. आणि याच्यामध्ये जगात सर्वात जो शक्तिशाली पासपोर्ट ठरलेला आहे हा सिंगापूर देशाचा ठरलेला आहे. हा सिंगापूर देशाने पहिलं स्थान मिळालेलं आहे. एकशे ब्याण्णव देशांमध्ये सिंगापूर प्रथम स्थानी आहे.
तर दुसरे स्थान जपान आणि दक्षिण कोरिया यांनी संयुक्तरित्या मिळवलेले आहे. तर तिसरे स्थान डेन्मार्क, लक्झेंबर्ग, स्पेन, स्वीडन आणि स्वित्झर्लंड या देशांनी मिळवलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं भारताचं जे स्थान आहे हे भारत भारताचं स्थान शक्तिशाली पासपोर्ट मध्ये ऐंशीव्या क्रमांकावर. कितव्या हे लक्षात ठेवा, कितव्या क्रमांकावर? पहिला देश, पहिल्या क्रमांकावर सिंगापूर आहे. कोणता आहे? सिंगापूर, सिंगापूर आहे. आणि ऐंशीव्या क्रमांकावर भारत भारत आहे हे लक्षात ठेवा. आता भारतीय पासपोर्ट धारकांना आता जगातील पंचावन्न देशामध्ये जगातील पंचावन्न देशांमध्ये विना व्हिसा किंवा व्हिसा ऑन अरायव्हलने प्रवास करता येईल. याच्यामध्ये युएई देशाने प्रगती केलेली आहे. संयुक्त अरब अमिरातील जे देश आहे किंवा संयुक्त अरब अमिरात आहे यांनी जगातील पाचवे स्थान पटकावलेलं आहे. बघा कितवं स्थान पटकावलेलं आहे? पाचवं स्थान पटकावलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं अफगाणिस्तान परत एकदा शेवटच्या स्थानावर आहे. अफगाणिस्तान हा देश शेवटच्या स्थानावर आहे. पहिल्या स्थानावर सिंगापूर आहे. भारताचा क्रमांक ऐंशी आहे, लक्षात ठेवा. या तीन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवा. अफगाणिस्तान पुन्हा एकदा शेवटच्या स्थानावर आहे आणि त्यांच्या नागरिकांना केवळ किती चोवीस देशांमध्ये विना व्हिसा प्रवेश मिळतो. मग याच्यामध्ये महत्वाचं काय आहे? पहिल्या क्रमांकावर सिंगापूर आहे, बरोबर ना. त्याच्यानंतर शेवटच्या क्रमांकावर अफगाणिस्तान आहे आणि भारताचा किती क्रमांक आहे? ऐंशीवा क्रमांक आहे शक्तिशाली पासपोर्ट मध्ये, हे लक्षात ठेवा. पुढं महत्वाचा वन लाईनर प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, I am P करून ठेवा, I am P करून ठेवा. भारतातील पहिले पेपरलेस जिल्हा जे आहे ते पेपरलेस जिल्हा याच्यामधला कपलपेट्टा वायनाड आणि राज्य आहे केरळ. केरळ राज्यातील कलपेट्टा कलपेट्टा वायनाड हा ठरलेला आहे भारतातील पहिला पेपरलेस जिल्हा न्यायालय. भारतातील पहिलं पेपरलेस जिल्हा न्यायालय कोणतं ठरलेलं आहे? कलपेट्टा वायनाड. आणि कोणत्या राज्यामध्ये आहे? केरळ राज्यामध्ये. मग केरळमधील कलपेट्टा वायनाड या ठिकाणी भारतातील पहिल्या पूर्णतः पेपरलेस जिल्हा न्यायालयाचं काय करण्यात आलं रे? उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि मग याच्यामध्ये केरळ उच्च न्यायालयाच्या अधिकृत जी वेबसाईट आहे या अधिकृत वेबसाईटवर या प्रणालीबद्दल आपल्याला अधिक माहिती मिळू शकते. आता याच्यामध्ये महत्वाचं काय आहे, याचं उद्घाटन कुणी केलं? याचं उद्घाटन सध्याचे जे भारताचे नवीन सरन्यायाधीश आहेत सूर्यकांत, या सूर्यकांत यांच्या हस्ते याचं काय करण्यात आलेलं आहे? कलपेट्टा वायनाड या ठिकाणचं जिल्हा न्यायालय आहे, या जिल्हा न्यायालयाचं उद्घाटन भारताचे जे सरन्यायाधीश आहेत सूर्यकांत यांनी याचं काय केलेलं आहे? उद्घाटन केलेलं आहे. आता पेपरलेस जिल्हा न्यायालय झाल्यानंतर याचा फायदा काय आहे बघा, एंड टू एंड डिजिटल, जे केस फाईल करण्यापासून ते अंतिम निकालापर्यंतची सर्व जी सर्व जी प्रक्रिया आहे ही सर्वची सर्व प्रक्रिया डिजिटल पद्धतीने होणार आहे, पेपरलेस होणार आहे डिजिटल पद्धतीने. म्हणजे जो आपण केस केस फाईल करण्यापासून ते अंतिम निकालापर्यंत संपूर्ण पेपरलेस होणार आहे, डिजिटल पद्धतीने होणार आहे. आणि असं चालणार ते पहिलंच जिल्हा न्यायालय आहे, लक्षात ठेवा, पहिलंच जिल्हा न्यायालय. पी I P करा, मी सांगतोय हा हमखास प्रश्न विचारला जाईल. आता याच्यामध्ये अद्ययावत तंत्रज्ञान म्हणजे ए आय, कृत्रिम बुद्धिमत्तेचा काय करण्यात आलेला आहे, प्रभावीपणे वापर करण्यात आलेला आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता जी आहे तिचा काय करण्यात आला आहे, प्रभावीपणे वापर करण्यात आलेला आहे. केरळ उच्च न्यायालयाने स्वतः विकसित केलेली विशेष प्रणाली यासाठी वापरणार, म्हणजे केरळ न्यायालयाने स्वतःच सॉफ्टवेअर विशेष प्रणाली या ठिकाणी काय केलेली आहे, स्वतःच तयार करून वापरलेली आहे. आता न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी या उपक्रमाला ग्रीन ज्युरिस्प्रुडंट म्हणजे हरित न्यायशास्त्र, लक्षात ठेवा, ग्रीन ज्युरिस्प्रुडन्स हरित न्यायशास्त्र असं संबोधलेलं आहे. भारताच्या सरन्यायाधीशांनी सूर्यकांत यांनी याला ग्रीन ज्युरिस्प्रुडन्स हरित न्यायशास्त्र असं संबोधलेलं आहे. हे विद्यार्थ्यांसाठी महत्वाचं आहे. पुढं बघा, दिन विचारले जातात, दिन विचारले जातात हमखास. संयुक्त राष्ट्र जे आहे या संयुक्त राष्ट्र महासभा जे आहे ते दरवर्षी दिन डिक्लेअर करत असतं. या वर्षी दोन दोन हजार सव्वीस हे जे वर्ष आहे या दोन हजार सव्वीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय कुरण आणि पशुपालक वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आंतरराष्ट्रीय कुरण आणि पशुपालक वर्ष घोषित करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर जगातील पन्नास टक्के भूभाग जो आहे हा रेजलँड म्हणजे सगळं पन्नास टक्के भागामध्ये नैसर्गिक कुरणे, बरोबर का, नैसर्गिक कुरणे किंवा त्याला आपण गवताळा प्रदेश असं म्हणू शकतो. हे प्रदेश कार्बन सिंक म्हणून काम करतात, कार्बन सिंक म्हणून काम करतात, ज्यामुळं हवामान बदलावर काय राहतं रे, नियंत्रण राहतं. म्हणजे कार्बन जो आहे हवेतला हा कमी करण्यासाठी हे याचा काय होतो, फायदा होतो या कुरणांचा, कुरणांचा. त्यामुळे त्याला काय म्हटलं जातं रे, कार्बन सिंक म्हटलं जातं. त्याच्यामुळे हवामान बदलावर काय राहतं, नियंत्रण राहतं. आणि म्हणून दोन हजार सव्वीस वर्ष आंतरराष्ट्रीय कुरण आणि पशुपालक वर्ष डिक्लेअर करण्यात आलेलं आहे, घोषित करण्यात आलेलं आहे. तसेच इतर दोन आंतरराष्ट्रीय वर्ष सुद्धा घोषित करण्यात आलेलं आहे. पहिला आहे आंतरराष्ट्रीय शाश्वत विकास स्वयंसेवक वर्ष. मग स्वयंसेवक जे आहे त्या स्वयंसेवकाच्या जागतिक योगदानासाठी हे वर्ष किंवा याची दखल घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय शाश्वत विकास स्वयंसेवक वर्ष डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. आणि दुसरं आहे आंतरराष्ट्रीय शेतकरी महिला वर्ष. शेती क्षेत्रामध्ये महिलांचे जे हक्क आहे किंवा त्यांच्या समीकरणासाठी सक्षमीकरणासाठी हे वर्ष आंतरराष्ट्रीय शेतकरी महिला वर्ष म्हणून डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. जर आपण पाहिलं युनायटेड नेशन जे आहे संयुक्त राष्ट्र, या संयुक्त राष्ट्राची स्थापना चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी झालेली आहे. चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस वर रोजी याची स्थापना झालेली आहे आणि म्हणून हा दिवस दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिन म्हणून काय केला जातो रे? चोवीस ऑक्टोबर साजरा केला जातो. या संयुक्त राष्ट्राचं युनायटेड नेशन्सचं मुख्यालय जे आहे ते न्यूयॉर्क या ठिकाणी, म्हणजे अमेरिकी देशामध्ये न्यूयॉर्क या शहरामध्ये याचं काय आहे रे? मुख्यालय आहे. ते महत्वाचं लक्षात ठेवा. मुख्यालय न्यूयॉर्क शहर, अमेरिका. आणि याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर एकशे त्र्याण्णव देश आहे या संस्थेचे, त्र्याण्णव देश आहेत. याच्यामध्ये महत्वाचं की दक्षिण सुदान जो आहे तो एकशे त्र्याण्णव आहे. एकशे त्र्याण्णव कोणता आहे रे? दक्षिण सुदान. दक्षिण सुदान महत्वाचा आहे. एकूण देश बघा, याची स्थापना सुद्धा लक्षात ठेवा, बरोबर ना? याचं संयुक्त राष्ट्र दिन सुद्धा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर एकूण देश किती आहेत आणि याच्यामध्ये महत्वाचं शेवटचा देश कोणता आहे? दक्षिण सुदान. आणि मुख्यालय कोणत्या ठिकाणी? न्यूयॉर्क शहर, अमेरिका या ठिकाणी याचं काय आहे? मुख्यालय आहे. हे सुद्धा याच्यामध्ये महत्वाचं आहे. बघा, महिलांसाठी सर्वोत्तम शहर दोन हजार पंचवीस मधलं बेंगळुरू ठरलेलं आहे. महिलांसाठी सुरक्षित आणि सर्वोत्तम शहर जे आहे ते कोणतं ठरलेलं आहे? बेंगळुरू. बेंगळुरूने महिलांसाठी भारतातील सर्वोत्तम शहर. मग याच्यामध्ये अहवाल कोणी मांडलेला आहे? अहवालाचं नाव काय आहे? Top cities for women in India दोन हजार पंचवीस साठी. आणि संस्था आहे अवतार ग्रुप. संस्था आहे अवतार ग्रुप. मग भारतामधील एकशे पंचवीस जे शहर आहे या एकशे पंचवीस शहरांचा अभ्यास करण्यात आला आणि त्याच्यामध्ये प्रथम क्रमांकावर कोणता शहर आहे? बेंगळुरू हे आहे, लक्षात ठेवा. आता हा जो अहवाल आहे हा मुख्य दोन स्तंभांवर आधारित होता. महत्वाचं, हा अहवाल कशा प्रकारे मांडण्यात आला याच्यामध्ये पहिले पहिला आहे सामाजिक समावेशकता, याच्यामध्ये सुरक्षा, आरोग्य, शिक्षण आणि जीवनमान याच्यावर हा मांडण्यात आलेला आहे. आणि दुसरा आहे औद्योगिक समावेशकता, याच्यामध्ये रोजगाराच्या महिलांना रोजगाराच्या संधी असतील, महिलांना कामाच्या ठिकाणी सुरक्षितता, बरोबर ना, आणि अनुकूल जी धोरण आहे याच्यावरून हा अहवाल मांडण्यात आलेला आहे. महत्वाचं, महाराष्ट्रातील पुणे जे शहर आहे ते कितवे आहे याच्यामध्ये? तिसरे. महाराष्ट्रातील पुणे कितवे आहे? तिसरं आहे. आणि मुंबई शहर कितवे आहे? पाचवे. ही दोन शहरे पहिल्या पाच मध्ये आहे. पहिल्या क्रमांकावर बेंगळुरू आहे, आपलं पुणे तिसऱ्या क्रमांकावर आहे, मुंबई कितव्या क्रमांकावर आहे? पाचव्या क्रमांकावर आहे महाराष्ट्रातील, हे लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये ही जी दोन शहर आहेत पुणे आणि मुंबई हे महत्वाचं आहे, तसंच बेंगळुरू सुद्धा महत्वाचं आहे. बघा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. आता साहित्य संमेलनावर हमखास प्रश्न विचारले जातात. त्याच्यामध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन, अखिल भारतीय नाट्य साहित्य संमेलन, विश्व साहित्य संमेलन आणि अखिल भारतीय बाल साहित्य संमेलन ही जी महत्वाची चार संमेलन आहेत या चार संमेलनांवर सर्व एक्झामला हमखास एक प्रश्न विचारला जातो. याच्यामध्ये संमेलन कितवं आहे, कोणत्या शहरामध्ये किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये भरवण्यात आलेलं आहे, याचे अध्यक्ष कोण आहेत, स्वागताध्यक्ष कोण आहेत, बरोबर ना, याच्यावर हमखास प्रश्न विचारला जातो. मागच्या ज्या कंबाईनच्या एक्झाम झालेल्या आहेत गट ब आणि गट क याच्यामध्ये जोड्या लावावर प्रश्न विचारण्यात आला होता. किंवा आता हे जे संमेलन आहे हे महत्वाचं एक नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे हे सातारा या ठिकाणी होत आहे, लक्षात ठेवा.
कोणत्या जिल्ह्यामध्ये होत आहे? सातारा जिल्ह्यामध्ये होत आहे. कितवं आहे रे? नव्याण्णव आहे. मग एक ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस ला हे संमेलन छत्रपती शाहू स्टेडियम सातारा या ठिकाणी भरवण्यात आलं होतं आणि याचे अध्यक्ष होते विश्वास पाटील. पानिपत का? पानिपत बरोबर ना, विश्वास पाटील. पानिपत हे त्यांचं पुस्तक आहे गाजलेलं, विश्वास पाटलांचं. मग अध्यक्ष या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? विश्वास पाटील. सातारा जिल्ह्यामध्ये हे संमेलन भरवण्यात आलं होतं. स्वागत अध्यक्ष होते छत्रपती शिव शिव शिवेंद्र सिंहराजे भोसले, श्री छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले आणि प्रमुख पाहुणे होते देवेंद्र फडणवीस. आता महत्वाचं काय आहे, सातारा जिल्ह्यामध्ये चौथ्यांदा हे संमेलन भरवण्यात आलेलं आहे. कितव्यांदा? चौथ्यांदा. हे चौथी वेळ आहे की या ठिकाणी अखिल भारतीय साहित्य संमेलन सातारा जिल्ह्यामध्ये भरवण्यात आलेलं आहे. एकोणीसशे पाच, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे त्र्याण्णव आणि आता चौथ्यांदा दोन हजार सव्वीस मध्ये. एकोणीसशे पाच, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे त्र्याण्णव आणि चौथं दोन हजार सव्वीस या सालामध्ये. पहिलं साहित्य संमेलन जर जर आपण पाहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे या ठिकाणी न्यायमूर्ती रानडे अध्यक्ष होते. पुणे या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला पहिलं अधिवेशन झालं होतं, लक्षात ठेवा. हे सॉरी संमेलन झालं होतं, अध्यक्ष होते न्यायमूर्ती रानडे, हे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर जवळचे तीन वर्षाचे विचार जातात, लक्षात ठेवा. अठ्ठ्याण्णव दिल्ली या ठिकाणी झालं, अध्यक्ष होत्या तारा भवाळकर, तारा भवाळकर. नव्याण्णव सातारा या ठिकाणी आताच आपण पाहिलं दोन हजार सव्वीस मध्ये या ठिकाणी अध्यक्ष आहेत विश्वास पाटील. आणि ह्याचं ठिकाण शंभराव्याचं ठिकाण डिक्लेअर झालेलं आहे पुणे, मात्र अध्यक्ष जे आहेत ते अध्यक्ष अजून घोषित झालेले नाहीत. शंभरावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे होणार आहे ते पुण्यात होणार आहे आणि आता दोन हजार सव्वीस मध्ये सातारा या ठिकाणी नव्याण्णव साहित्य संमेलन झालेलं आहे, ज्याचे अध्यक्ष जे आहेत ते अध्यक्ष विश्वास पाटील होते आणि याच्यामध्ये प्रमुख पाहुणे कोण होते? देवेंद्र फडणवीस होते, हे लक्षात ठेवा. वन लाईनर बघा महत्वाच्या या आठवड्यातल्या. निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी गोव्याच्या लोकायुक्तपदी नियुक्ती झालेली आहे. कुणाची? निवृत्त न्यायमूर्ती जे होते संदीप शिंदे यांची गोव्याच्या लोकायुक्तपदी, आपल्याला वन लाईनर विचारले जात आहे, गोव्याच्या लोकायुक्तपदी संदीप शिंदे यांची नुकतीच काय झालेली आहे? नियुक्ती झालेली आहे. जर आपण पाहिलं महत्वाचं, राज्य सरकारने शिंदे समितीची स्थापना केली होती, त्याच्यामध्ये ते महत्वाचे होते दोन हजार तेवीस मध्ये. नंतर पुढे टाटा समूहातील दागिन्यांचा ब्रँड असलेला तनिष्कने अभिनेत्री अनन्या पांडेला अनन्या पांडेला फेस्टिवल ऑफ डायमंडच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून काय केलेलं आहे? घोषित केलेलं आहे. तर मागील जर आपण गटखेळचा पेपर पाहिलं तर त्याच्यामध्ये ब्रँड अँबॅसेडर याच्यावर हमखास प्रश्न विचारला जातो किंवा विचारले जात आहेत, म्हणून त्याच्यामध्ये महत्वाचं आपण घेतलेलं आहे. बघा हे सगळ्यात महत्वाचं आहे, त्याच्यावर हमखास प्रश्न विचारला जाऊ शकतो, व्ही I P करून ठेवा. अनुपमा निलेकर चंद्रा, अनुपमा निलेकर चंद्रा यांची नुकतीच राष्ट्रीय मानवाधिकार जो आहे आयोग, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगामध्ये त्यांची महासंचालक म्हणून काय झालेले आहे? नियुक्ती झालेली आहे. कुणाची? अनुपमा निलेकर चंद्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढं गंगा सागर सेतू या बहुप्रतीक्षित पुलाची पायाभरणी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केलेली आहे. पुढं भारताने रायसिना सायन्स डिप्लोमसी इनिशिएटिव्ह दोन हजार सव्वीस नवी दिल्ली या ठिकाणी सुरू केलेला आहे. पुढं नवी दिल्लीत सुरू झालेल्या जागतिक पुस्तक मेळा दोन हजार सव्वीस मध्ये बघा महत्वाचं आहे, जागतिक पुस्तक मेळावा दोन हजार सव्वीस कोणत्या ठिकाणी झाला रे? नवी दिल्ली. कुठे झाला? नवी दिल्ली या ठिकाणी झाला. आणि याच्यामध्ये कतार हा जो देश आहे या कतार देशाला सन्माननीय अतिथी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. सन्माननीय अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आलेलं आहे. आणि स्पेनला फोकस कंट्री, स्पेनला फोकस कंट्री म्हणून निवडण्यात आलेलं आहे. परत सांगतोय, जागतिक पुस्तक मेळा जो आहे दोन हजार सव्वीस चा नवी दिल्ली या ठिकाणी अं घेण्यात आलेला आहे किंवा पार पडलेला आहे. कतार देशाला सन्माननीय अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आलेला आहे आणि स्पेनला फोकस कंट्री म्हणून निवडण्यात आलेलं आहे. पुढं भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने सुरू केलेल्या शुभंकरचे नाव काय? उदय. बघा महत्वाचं आहे, व्ही I P करून ठेवा हे सुद्धा. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने सुरू केलेल्या शुभंकरचे नाव उदय आहे. कोणतं आहे रे? उदय. शुभंकरचं नाव काय आहे? उदय आहे. गुजरातमध्ये सोमनाथ स्वाभिमान पर्व आठ ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान साजरे झाले. कोणते? सोमनाथ स्वाभिमान म्हणून. पुढं उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते प्रकाशित झालेले Sing Dance and Lead, Sing Dance and Lead हे पुस्तक हिंडोल सेनगुप्ता यांनी लिहिलेलं आहे. कोणी लिहिलं आहे? हिंडोल सेनगुप्ता यांचं पुस्तक कोणते आहे? Sing dance and lead. कोणी कोणाच्या हस्ते ते प्रकाशित करण्यात आलं? उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन. पुढं अखिल भारतीय व्याघ्रगणना दोन हजार सव्वीस चा पहिला टप्पा तामिळनाडूतील थंथाई पेरियार वन्यजीव. आता या ठिकाणी अभयारण्य सुद्धा विचारलं जातात, अभयारण्याच्या जोड्या विचारल्या जातात, लक्षात ठेवा. पहिला टप्पा जो आहे तो तामिळनाडूतील थंताई पेरियार वन्यजीव अभयारण्यात सुरू करण्यात आलेला आहे. कोणता? अखिल भारतीय व्याघ्रगणना दोन हजार सव्वीस. महत्वाचे बघा, जानेवारीचा आपण तिसरा तिसरा भाग पाहिलेला आहे, बरोबर ना? आपण दर आठवड्याच्या सिरीज घेत आहोत. माग मागच्या जर तुम्ही पाहिलं तर मागील वर्षाचं संपूर्ण राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय निधन वार्ता, क्रीडा घडामोडी, त्याच्यानंतर नियुक्त्या आपण आपल्या युट्यूब चॅनलवर घेतलेल्या आहेत. त्याचा नक्कीच विद्यार्थ्यांना काय होईल, फायदा होईल. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सर्व विद्यार्थ्यांनी काय करा, नक्कीच सबस्क्राईब करा. पुढील भागामध्ये आपण चौथा भाग जानेवारीमधील चौथ्या ज्या महत्वाच्या विशेष घडामोडी आहेत साप्ताहिक त्या पाहणार आहोत. Thank you.